नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 151 आणि भाग 152. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की स्वरूप ज्ञानाची म्हणजे स्वस्वरूपाची प्राप्ती झाली की इच्छा वासनांचे गिऱ्हाईक, इच्छा वासनांचे गिऱ्हाईक ही आपली खोटी जी ओळख होती ती मुळातूनच जाते. गिऱ्हाईक म्हणून जो आपला अहंभाव होता तो गेला की असणेपणाचे ज्ञान नेहमी सदैव नित्य प्राप्तच आहे, हजरच आहे, आयतेच आहे हे कळते. पण अट एकच की गुरुवचनाला चिटकून राहणे. गुरुवचन कोणते? तर सध्या तू स्वतःला जे जे काही समजतोस ते ते तू नाहीस. या सर्वांना नकार दिल्यावर जे उरेल ते तू अगोदरपणाने असणेपणाच्या स्वरूपातच आहेस. <clears throat> याचे रूप मात्र शब्दात मांडता येत नाही, याची व्याख्या करता येत नाही, असे जे आहे ते आत्मभान. या बाबतीत मौन राहणेच योग्य, हेच ते गुरुवचन. सद्गुरूंनी नाम दिले, ध्यान दिले, त्यानेच तुझीच तुझ्याशी गळाभेट होईल. कायेत जे आहे ते कळेल. जिभेला स्वतःची कोणतीच रुची नाही म्हणूनच ती इतरांचे स्वाद चाखू शकते, जाणू शकते. तसेच अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाला कल्पनेचा स्वाद नाही. अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाला कल्पनेचा स्वाद नाही म्हणजे त्याची कल्पना करता येत नाही किंवा कल्पना करण्याचे तिथे काही कामच नाही. कारण काय की ते आहेच. कारण अगोदरपणाने असणेपण आहेच.
तेथे केवळ कल्पना न करता होय असे म्हणण्याचा प्रकाश आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जगात सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर सद्गुरूंनी सत्शिष्याला ऐकविलेले केवळ अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाविषयीचे ज्ञान होय. शिष्याला ऐकवलेले चितघन ध्यान. जगात तू कसाही असलास तरी तू मुळात अगोदरपणाने असणारे असणेपणच आहे, याची खूणगाठ पक्की बांध. तुला म्हणजे अशा तुला केवळ शुद्धपणाने असणाऱ्या असणेपणाला <clears throat> काही रंग नाही, रूप नाही, आकार नाही, हेच तुझ्या ध्यानात असू दे. कायेत असे काहीतरी आहे की ज्यामुळे तू तुझ्या ध्यानात आला आहेस आणि तेच तू आहेस. पण ज्याच्यामुळे तू तुझ्या ध्यानात आलास, तू आहे असे तुझ्या लक्षात आले, ते कायेत असे काय आहे, ते कायेत असे काय होते, हे तुला मात्र गुरुवचनाला चिटकून राहिले तरच कळेल. अशी गुरुवचनाला सदैव चिटकून राहण्याची सद्बुद्धी म्हणजेच गुरुकृपा होय. म्हणूनच श्री रमण महर्षी म्हणत, it is God grace, it is God grace that you think about God, it is God grace that you think about God. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, फक्त तुम्ही आहात एवढेच लक्षात ठेवा. निसर्गदत्त महाराज म्हणतात, फक्त तुम्ही आहात एवढेच ध्यानात ठेवा. ध्येय व ध्येयाप्रत जाण्याचा मार्ग अशा मोठमोठ्या गोष्टी अजिबात करू नका. अशा मोठमोठ्या गोष्टीचे इथे अजिबात काम नाही आहे. फक्त चैतन्य ज्ञान. जेवढे शब्दरहित राहता येईल तेवढे शब्दरहित राहा. त्यामुळे ऊर्जा आणि प्राणशक्ती ही व्यर्थ जाणार नाही. जो मी देह नाही असे मनापासून कुणाच्या सांगण्याने नाही तर स्वतः चिंतन मनन करून ठरवतो, त्याला मग आता इतर कोणतीही साधना करायची काहीही जरुरी नाही. भाग 152.
एक विदेशी साधिका, एक विदेशी महिला जी प्रेम प्रकरणात फसवल्या गेली होती आणि आलेल्या वैफल्यग्रस्त जीवनात काहीतरी मनशांती प्राप्त व्हावी म्हणून ती रमणाश्रमात काही महिने राहिली. त्याच महिला श्री निसर्गदत्त महाराज यांना भेटायला आले आहेत. त्यांच्या <clears throat> चर्चेच्या दरम्यान त्या महिलेला धूम्रपानाची तलफ आली. त्या श्री निसर्गदत्त महाराज यांना म्हणाल्या, मी आपल्यासमोर धूम्रपान करू शकते काय? कारण साधू समोर कुणी धूम्रपान करत नाही अशी भारतात परंपरा आहे आणि एखादी स्त्री तर मुळीच करत नाही. ही तुमच्याकडची पद्धत मला माहीत आहे. यावर महाराज हसून म्हणाले, जरूर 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 करा धूम्रपान. आम्हाला कुणालाच याबद्दल काहीही वाटणार नाही. आम्ही ते तुमचे म्हणणे चांगले समजू शकतो. आमच्याशिवाय हे कोण चांगले समजू शकणार बरे? असो. संपूर्ण शरणागतीची जी व्याख्या सांगताना श्री महाराज त्यांना म्हणतात, आपला भूतकाळ, आपला वर्तमानकाळ आणि आपला भविष्यकाळ यांची चिंता संपूर्णपणे सोडून देणे, आपली शारीरिक आणि आध्यात्मिक सुरक्षितता आणि दर्जा यांना पण सर्वस्वी सोडून देणे, पण असे करताना आवश्यक तो विवेक दाखवणे असे असेल तर तोच नवजीवनाचा उदय आहे आणि इथेच खरी मुक्ती पण आहे. श्री महाराज म्हणत, आपण कधीच बद्ध नसतो, आपण कधीच बद्ध नसतो. खुद्द आपण जरी म्हणालो की मी बद्ध आहे तरीही, कारण झोपेत आपण मुळीच बद्ध अशा प्रकारचे नसतो. म्हणूनच आपण झोपी जाण्यास सदैव तत्पर आणि उत्सुक असतो. कारण एकच, गाढ झोपेत कुठलेच बंधन नसते. बंधनामुळे आलेली अस्वस्थता तेथे मुळीच नसते. श्री महाराज जागृत सुषुप्ती याविषयी रमण महर्षी पण बोलत. याविषयी सांगताना म्हणतात की इथे स्वतःची शुद्ध जाणीव आहे व जग जग म्हणून काही आहे अशी जाणीव येथे मुळीच नाही. त्यामुळे केवळ तुम्ही तुमच्या असण्याच्या मुळाशीच असता आणि त्यामुळेच मोकळे, <clears throat> मुक्त आणि सुखी पण असता. तुम्हाला याचा पूर्ण बोध असतो की ज्याची ज्याची स्मृती म्हणून जपवणूक होते ते कधीच <clears throat> नव्हते. ज्याची ज्याची कल्पना केली जाते ते फक्त भविष्यकाळाच्या हवेतच असते. खरे काय आहे ते मात्र आत्ताच याच क्षणी जे आहे तेच आहे.
मी मिथ्या आहे असे जेव्हा तुम्ही म्हणता, त्या शब्दांनीच किंवा <clears throat> त्यामागील कळकळीनेच तुम्हाला असे वाटत असेल तर एवढ्यानेच तुमचे काम होईल. मी मिथ्या आहे या वाक्यातच तुम्हाला मोकळे होण्याकरता जी सामुग्री आहे ती ठासून भरली आहे. आपण जे काही पंचज्ञानेंद्रियाने विषय ज्ञान ग्रहण करतो, रूप रस नाद गंध स्पर्श याचे इंद्रिय ज्ञान, हे इंद्रिय ज्ञान जसे याचे ज्ञान होत आहे तसे ते आपण ग्रहण करत नाही, तर आवडीनिवडीने जे संस्कार आपल्यावर झाले आहेत त्या संस्काराच्या जणू फिल्ममधून आपण त्याकडे पाहतो. त्यामुळे मग तुम्हाला जे प्रकाशित होत आहे त्यामध्येच गुंतून पडणे भाग आहे आणि ज्या प्रकाशामुळे हे सर्व प्रकाशित होत आहे त्या प्रकाशत्वाकडे मात्र तुमचे लक्ष अजिबात राहत नाही व आपण केवळ प्रकाशत्वच आहोत, प्रकाशित करणारे आहोत, इतर सर्व हे प्रकाशित झालेले आहेत. आपला स्वभाव हा प्रकाशत्वच आहे, आपला धर्म हा प्रकाशत्वच आहे. या स्वधर्माचा आपल्याला विसर पडतो.